मुंबई माहीम येथील लोकल रेल्वेच्या पादचारी पूल दुरुस्ती कारणास्तव सोमवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून दररोज रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असणार आहे. माहीम स्टेशनला जोडणारा पादचारी पूल दुरुस्ती कारणास्तव साधारण दोन महिन्यापर्यंत दररोज रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत बंद ठेवण्यात येईल. माहीम, धारावी, शाहूनगर परिसरातील नागरिकांची, विद्यार्थ्यांची या दरम्यान गैरसोय होणार असून या विभागातील नागरिक पर्यायी जास्मिन मिल रोड, माहीम फाटक रेल्वे पुलाचा वापर करू शकतात. पूल दुरुस्ती कारणास्तव नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल पालिका प्रशासन व रेल्वे प्रशासनाकडून दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. हा पूल लवकरात लवकर नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन देखील या दरम्यान संबंधित विभागाकडून देण्यात आले. माहीम पादचारी पुलाचा वापर करणाऱ्या सर्व नागरिकांनी कृपया नोंद घ्यायची आहे व रात्री दहा ते सकाळी सहा दरम्यान या पुलाचा वापर टाळायचा आहे व पालिका तसेच रेल्वे प्रशासनाला सहकार्य करायचे आहे, जेणेकरून पुलाची दुरुस्ती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होऊन तो नागरिकांच्या वापरात येईल.